Kolhapur आतील श्री महालक्ष्मी भक्त मंडळ आणि अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं श्री क्षेत्र जोतिबाच्या चैत्र यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी झुणका भाकरीचं मोफत वाटप करण्यात आलं. 3000पेक्षा अधिक भाविकांनी या भोजनाचा लाभ घेतला. गेली 35 वर्ष हा उपक्रम ट्रस्टच्या वतीनं सुरू आहे. श्री जोतिबाची चैत्रयात्रा संपन्न झाल्यानंतर वाडी रत्नागिरी डोंगरावरील अनेक भाविक श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी Kolhapur ला येण्याचा परिपाठ वर्षानुवर्ष सुरू आहे. या भाविकांसाठी श्री महालक्ष्मी भक्त मंडळ आणि अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं मोफत झुणका भाकर वाटप उपक्रम संस्थेचे अध्यक्ष राजू मेवेकर आणि सहकार्यांनी सुरू ठेवलाय. रामाचा पार या ठिकाणी हा उपक्रम पार पडला. देवस्थान समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्या हस्ते भाविकांना झुणका भाकर देण्यात आली. यावेळी संजय जोशी, मेघन नार्वेकर, एस. के. कुलकर्णी, अनिल जाधव कसबेकर, हर्षदा मेवेकरी, ज्योती जाधव, राजेश सुगंधी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.